नागपूर शहरात होळीच्या दिवशी काही युवकांनी गोंधळ घालत वेगाने वाहन चालवल्याने स्थानिक रहिवाशांशी वाद झाला रात्रीच्या वेळी त्यांनी पार्किंग मध्ये उभ्या असलेल्या चार चाकी वाहनांच्या काचा फोडून ते पसार झाले या घटनेनंतर पोलिसांनी तत्काळ कारवाई करत पाच युवक आणि एका विधी संघर्षित बालकाला ताब्यात घेतले बजाज पोलीस ठाण्याच्या हद्दीत हा प्रकार घडला असून नागरिकांच्या तक्रारीनंतर पोलिसांनी त्वरित तपास सुरू केला पोलीस निरीक्षक सुरेंद्र अहेरकर यांनी अठरा वर्षाखालील मुलांनी वाहन चालवू नयेत आणि अति वेगाने वाहन चालवल्याचे प्रकार टाळावेत अन्यथा कठोर कारवाई केली जाईल असा इशारा त्यांनी दिला आहे पुढील तपास सुरू असून या प्रकरणात आणखी कोणी सहभागी आहे का याची चौकशी सुरू आहे पोलीस टाइम न्यूज साठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट नगर रद्दी मधील अभ्यंकर नगर भागात होळीच्या दिवशी बारा तारखेला रात्री जवळपास एक दहा सव्वा दहाच्या दरम्यान दोन युवक आणि त्याचे कॉलनीतील कॉलनीमध्ये आले असता लोकांनी त्यांना रॅश ड्रायव्हिंग करण्याबाबत टोकले जोरात गाडी चालवू नका त्यावरून लोकांसोबत त्यांनी वाद घातला काही लोकांना त्यांनी हातबुक केली मारहाण पण केली आणि रॅ खूप जोरात रॅस ड्रायविंग करत गाडी घेऊन पळून गेले त्यावर पोलिसांना माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी तात्काळ दाखल झाले गाडीचा नंबर प्राप्त करून त्यावरून गाडी चालकाचा शोध घेणे चालू असतानाच रिपोर्ट देण्यासाठी फिर्यादी पोलीस स्टेशनला आले त्या दरम्यान परत सव्वा बाराच्या आसपास हो आप हा जो ड्रायव्हर होता गाडीचा चालक हा परत आपल्या पाच सहा मित्रांना सहा मित्रांना घेऊन तीन मोटरसायकलवर कॉलनीत आले आणि जोरात गाड्या चालवत कॉलनीमध्ये रॅश ड्रायविंग परत त्यांनी रॅश ड्रायविंग केली आणि पार्किंग केलेल्या ज्या गाड्या रोडच्या बाजूला यांना दगड मारून त्या गाड्यांचे कास फोडले आणि पळून गेले त्यावरून पुलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे व आरोपींचा शोध घेऊन काल दिनांक चौदा तारखेला सर्व आरोपींना सहा आरोपी ज्यामध्ये निष्पन्न झालेले आहेत सहाही आरोपींना ताब्यात घेतलेला आहे अटक करण्यात आली आहे त्यापैकी एक, एक विधी संघर्षित बालक असल्यामुळं त्याला पालकांच्या ताब्यात देण्यात आलं इतर पाच आरोपींना अटक करण्यात आली आहे कोर्टासमोर त्यांना हजर करण्यात येत आहे सर मुख्य आरोपीचे नाव काय आहे काय शिक्षण घेते का आणि या माहीत पडला की त्यांची एक मैत्रिणी होती ते छोडण्यासाठी जे अंबेडकर नगर चौकामध्ये आले होते आणि त्या संघाने घटना झाली काय बोलतो आरोपी जो मुख्य शाश्वत उदय दर्वे हा इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत आहे फर्स्ट इयरला पुण्याला शिकतो शिकतोय निमित्ता घरी आल्याचं सांगत आहे तो त्याच्या तो मैत्रिणीला सोडायला कॉलनीत गेला होता त्यानंतर तिथं खूप जोरात गाडी चालवत असल्यामुळे लोकांनी टोकलं त्याला त्यावरून नंतर त्यांनी हा प्रकार केलेला आहे तरी सर्व त्या पोलीस विभागाच्या वतीने सर्व नागरिकांना व इतर लोकांना आम्ही आवाहन करतो का मुलांकडं अठरा वर्षाच्या कमी किंवा गरज नसताना गाड्या चालवायला देऊ नका तसेच सर्व तरुण वर्गालाही आव्हान राहील की रॅश ड्रायव्हिंग खूप जोरात गाडी चालवणे धोकादायक स्थितीत गाडी चालवणे अशा प्रकारचे कृत्य करू नका त्यामुळे लोकांचाही जीव धोक्यात हो येऊ शकतो आणि तुमचाही जीव धोक्यात हो येऊ शकतो आणि असं कृत्य कुणीही केल्यास कुठलीही न करता कडक कारवाई पोलिसांमार्फत विभागावर करण्यात येईल आणि सर्वांना कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागेल